श्री स्वामी समर्थ. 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 आज आपण गुरुचरित्रातली कथासार वाचणार आहोत. त्यासाठी ही शिष्याची हृदयातील हृदयातील गुरुभेटीची तळमळ. आज आपण ही गोष्ट ऐकू. गुरूंनी दिलेल्या नामन नाममंत्राचा जप करणारे एक साधक अन्य ग्रामी राहत होते. ते गुरुचे नित्यस्मरण करत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्री गुरुच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्यांना जराही करमेना, म्हणून ते निश्चयाने गाणगापुराच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. कधी एकदा श्रीगुरूचे दर्शन होते असे त्यांना झाले होते. देह पडला तरी चालेल, पण श्रीगुरूचे दर्शन घेतल्याशिवाय परतायचे नाही असा निव निवारणीचा विचार करूनच ते एक एक पाऊल पुढे टाकत होते. त्यांना तहान भुकेची पर्वा नव्हती. स्वतःला होणाऱ्या कष्टाची तमा नव्हती. ते आत्यंतिक गुरुवचनांनी श्रीगुरूंना सतत आवळत होते आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. अहोरात्र तुमचे नामस्मरण करतो. तुम्ही माझी तळमळ जाणतात, म्हणूनच या यांच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते. या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. परिसराच्या स्पर्शाने परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण झाले नाही तर दोष कुणाचा? तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कुठे जाऊ? वेद म्हणतात, गुरु हे त्रिमूर्ती आहेत. भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, या वेदवचनांना तुम्ही माझ्या बाबतीत बाबतीत खरे करून दाखवा, कारण त्यांच्याशिवाय माझा विश्वास बसणार नाही.
ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी गुण गुण तुमच्या ठायी एकवटले आहे. तुम्ही भक्तवत्सल, भक्ताभिमानी, भक्तरक्षक, भक्तांचे सहाय्यकर्ता आणि परमदयाळू आहात. म्हणूनच माझी तुम्हाला अशी विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नसली, माझे चिंत चित्तही स्थिर राहत नसेल तरीही मला वेगाने पावा. हे नरहरी, माता आपल्या बाळाला कधी टाकते का? नाही ना? मग तुम्ही माझी उपेक्षा करू नका, कारण माझ्यासाठी माता, पिता, बंधू, मित्र, स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात. तुम्हीच माझी कुलदेवता आणि तुम्हीच माझे सर्वस्व आहात. माझ्या वंशात परंपरेने तुमचीच सेवाभक्ती चाललेली आहे, म्हणून मीही तुमचेच भजन करतो. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट दैन्य हरण करा, कारण तुम्ही जस तसे केले नाही तर तुम्हाला कृपासिंधू कोण म्हणेल? तुम्ही विश्वासाचे पालन करता आणि देवासाठीही तुम्हीच समर्थदाता आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत नसेल? अहो अहो तान्ह्या बाळाला काय हवे ते त्याच्या आईला तत्काळ कळते. मग मला काय हवे ते तुम्हाला समजत नसेल? पण घेतल्या घेतल्या वाचून काही द्यायचे नाही अशी तुमची रीत असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. बळीराजांनी तुम्हाला पृथ्वी दिली, त्यांना तुम्ही पाताळात धाडले. त्याचप्रमाणे अड अढळ अढळ पद मिळण्यासाठी ध्रुवाने तुम्हाला काय दिले? सोन्याची लंका मिळावी म्हणून बिभीषणाने तुम्हाला काय दिले? परशुराम अवतारात तुम्ही पृथ्वीने निक्षत्रिय गुरुब्राह्मणांना दिलीत, त्यावेळी त्यांनी तुम्हाला काय दिले होते? तुम्ही सृष्टीचे पोषण करता आहात. मी लहानसा मशक तुम्हाला काय देणार? गुरुनाथा, तुम्ही तर खूप श्रीमंत आहात, खूप श्रीमंत आहात. लक्ष्मी तुमच्या घरी अहोरात्र वास करतात. असे असताना तुम्ही माझ्याकडे आणखी काय मागता? बाळाला दुग्धपान करणारी माता त्यांच्याकडून काही उपेक्षा अपेक्षा करत करते का? मग माझ्याकडून काही घेतल्यावरच मला काही देणार असाल तर तुम्हाला दाता कोण म्हणेल? आणि मी तुमची काहीही सेवा केली नाही असे तुमचे म्हणणे असेल तर सेवेच्या बदल्यात काही देणे हा तर शुद्ध व्यवहार झाला. त्यातच तुमचे काय औदार्य? आकाशातून वर्षाव करणारा मेघ कुणाकडून सेवेची अपेक्षा अपेक्षा करतो काय? आता सेवेबद्दलच बोलायचे तर माझ्या पूर्वजांनी तुमचे वर्षानुवर्ष दास्य केले आहे. तुमची सर्वतोपरी सेवाचाकरी केली आहे. ते माझे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुम्ही मला परत करा. अर्थात त्यांच्या बदल्यात माझा सांभाळ करा. व्यवहाराला धरून आम्ही आमचे मागून घेतले तर त्यात काय वागवे आहे? नरहरी, हे जर तुम्ही केले नाही तर मी तुमची पंचाईत करीन. तुमच्याकडून इष्ट ते फल जिंकून घेईन. पण माझ्यावर कृपा करणे सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता? हा बालक तुमचा सेवक आहे म्हणून यांच्या बाबतीतच एवढी कठोर कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. मी तुमचा काही अपराध केला असेल तर कृपा करून सांगा, पण माझ्यावर असे रागू नका. आई रागवली तर बालक पित्याकडे जातो जाते आणि पिता रागवला तर आईच्या खुशीत शिरते. पण इथे तुम्हीच माझी माता आहात आणि तुम्हीच पिता आहात. त्यामुळे तुम्हीच रागवायला रागवला तर मी कुठे जाणार? तुम्ही मला क्षमा करा. तुम्ही मला क्षमा करणे यातच तुमचे मोठेपण आहे. तुम्ही जगाचे स्वामी आहात. लोक तुम्हाला अनाथाचे रक्षण करते म्हणतात. तुम्ही अत्यंत कृपाळू आहात अशी पुराणे ग्वाही देतात. मग माझी आर्त विनवणी तुम्हाला का ऐकू येत नाही? या माझ्या करुणावचनांनी पाषाणालाही पाझर फुटेल. मग तुमचे अंतःकरण मृदू का होत नाही? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? अशा प्रकारे हे शिष्य तीव्र तळमळीने श्रीगुरूंना आवळत होते. ते हृदयग्रंथ ऐकून कृपाळू गुरुनाथ द्रवले. वत्सासाठी गायीचे धाव धावत यावे तसे त्यांच्यासाठी धावत आले. श्रीगुरूंच्या दर्शनाने या नामंकरणी गुरुपदिष्ट नाम मंत्रांचा जप करणाऱ्या शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. आपल्या मोकळ्या केसां केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली. डोळ्यातून अंग ओघळत्या अश्रूंनी त्यांचे चरण धुतले. त्यांना आपले हृदय मंदिरात बसून त्यांची पोष्टपक्षरांची पूजा केली. या समयी त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हृदय हृदयस्फुल्ल हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली होती. अशा प्रकारे श्रीगुरुदेव भक्तांच्या अंतःकरणात वास करतात, म्हणून सरस्वती गंगाधरांना मोठा संतोष वाटतो. अध्याय पहिला समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. हे गुरुचरित्र कथासार यातला भाग होता. श्री गुरु गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला माझे अध्याय वाचणे आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त. श्री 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 गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आरती श्री गुरुदय दत्तात्रयाची. त्रिगुणात्मक त्रिगुणी दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रिलोक्याचा राणा. नेती नेती शब्द अनुमाना, सूर्योगी समा मुनिजन सोगी समाधिन ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरले भवचिंता. जय देव जय देव. साबंतरी तू एक दत्त, अबागाशी कैची कळेल ही मात. पराही परतली येथे कैचे हेत, जन्म मरणाचा पुरलेसा अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. दत्त येऊन उभा टाकला, सद्भावे साष्टांग प्राणी मात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मितूपणाची झाली बोलावण, एका जनार्दन सिद्ध दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाळू हरले भवचिंता. जय देव जय देव. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.